आत्ताची मुलं कच्ची शेंगदाणे आणि गूळ जर त्यांना खायला दिला की नको नको म्हणतात, पण अशा पद्धतीचं पौष्टिक चॉकलेट तुम्ही मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता. कसं करायचं हे शेंगदाण्याचं चॉकलेट? तर त्यासाठी काय करायचं, एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आणि मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मोठ्या आचेवर भाजायचे नाही, अगदी मंद ते मध्यम आचेवर भाजायचे, म्हणजे आतूनही छान भाजल्या जातात. मस्त साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचेत. तर बघू शकता शेंगदाणे मस्त भाजून घेतलेत. आता थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे मी पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा किंवा अशा पद्धतीचे सीड्स हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे शेंगदाणे थंड झाल्यावर एखाद्या जड वस्तूच्या सहाय्याने हलकेसे दाबून घ्यायचे, म्हणजे त्याची सालही निघून जाते आणि एका शेंगदाण्याचे दोन तीन तुकडे झाले पाहिजेत. अशा पद्धतीने शेंगदाणे थोडेसे कुटून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर पाकडून घेतले की त्याचा कचरा सगळा निघून जातो. आता एक टेबलस्पून तूप कढईमध्ये गरम करायचं आणि यामध्ये पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते ना त्याच वाटीने नरम असा गूळ वापरलाय, चिक्कीचा वगैरे नाही. गूळ मस्त मेल्ट झाला की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये एक टेबलस्पून कोको पावडर घालायची आहे. मुलांना चॉकलेट फ्लेवर आवडतो ना, त्यासाठी इथे कोको पावडर ॲड केलेली आहे. कोको पावडर यामध्ये मिक्स करायची व्यवस्थित, हे अशा पद्धतीने झालं पाहिजे. गॅस बंद आहे लक्षात ठेवा. आणि आता यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हवं तर इथे शेंगदाण्याचा बारीक कूट देखील करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचा सुकामेवा देखील मस्त भाजून त्याचा कूट करून देखील घालू शकता. तर व्यवस्थित सगळं मिक्स झाल्यानंतर हे जे चिक्कीचं मिश्रण आहे ना ते एखाद्या बटर पेपरवर किंवा तूप लावलेल्या ताटावर घालायचे, व्यवस्थित पसरवून घ्यायचे. त्यावर जे भाजलेले पंपकिन सीड्स आहेत ते घालायचेत आणि हलकंसं हे दाबून घ्यायचे आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचे. आता या स्टेजला याच्या वड्या देखील तुम्ही कट करून ठेवू शकता किंवा असंच हे थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर मस्त खुसखुशीत हे चॉकलेट आपलं तयार होतं. जास्त कडक वगैरे होत नाही, कारण इथे आपण एकदम नॉर्मल गूळ वापरलाय, नरम असा कडक गूळ चिक्कीचा वापरलेला नाहीये. त्यामुळे अगदी चॉकलेटसारखंच फ्लेवर आणि तसंच टेक्स्चर या चिक्कीला येतं. मुलं अगदी आवडीने खातील अशा पद्धतीचं पौष्टिक हे चॉकलेट तयार होतं. नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.